नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे पुरी भाजी, कमी तेलकट, तेल न पिणारी आणि टम्म फुगणारी. तर इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये रवा टाकून घेते आणि बेसन, मीठ आणि थोडीशी पिठी साखर. बेसनामुळे कुरकुरीत राहणार, रव्यामुळे तेल कमी पिणार आणि साखरेमुळे कलर छान येणार पुरीला. आणि आता एक चमचा तेल. आता हे सगळं मी आधी मिक्स करून घेते. तर हे सगळं मिक्स करून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घेऊन मळून घेते. हे का पीठ मळून घेतले मी, जास्त कट कठीण पण नाही, जास्त मऊ पण नाही. रवा आहे ना भिजल्यानंतर आणि पाणी शोषून घेईल, अशा प्रकारे मळलेलं आहे. आता हे झाकून ठेवते. आता पुऱ्याचं पीठ भिजतंय तोपर्यंत भाजी करून घेऊ. आता कढई ठेवली आहे मी, तेल ओतून घेते. दोन चमचे तेल, थोडंसं जिरं, कढीपत्ता, आता हा एक कांदा बारीक चिरून घेतलेला एक कांदा आहे. आता कांदा भाजून झालेला आहे. आले लसूणची पेस्ट. आता हे दोन मिनटं परतून घेते. आता ते पण भाजून झाले. आता हे एक टोमॅटो मिक्सरला फिरवून घेतलाय. आता हा पण भाजून घेते. टमाटर भाजतोय पण त्याच्यात लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला.
आणि मी इथं धने, जिरे आणि थोडीशी बडीशेप हे असं वाटून घेतलंय मोठं मोठं, आणि चव छान येते. आता हे सगळं मिक्स करून घेते. हे कच्चंच वाटून घेतलेलं आहे. धन्याचे निम्मे जिरे, जिऱ्याचे निम्मे बडीशेप. आणि आता हा घरचा मसाला. आता हे जरा भाजून घेते. आता याच्यामध्ये बटाटे उकडून घेतलेत मी, टाकून घेते. हाताने जसे मॅश करून घेते. आता हे परतून घेते. परतून घेत घेतच असं म-, जरासं दाबून घेते बटाटा, म्हणजे भाजी चांगली मिळून येते. आता इथे पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे, ते ओतून घेते. आता पाणी ओतून घेतले, मीठ टाकून घेते. या भाजी चांगली उकळी आली भाजीला. आता कोथिंबीर टाकून घेते. आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता पुऱ्या करून घेऊ. आता इथे ताट घेतले मी मोठं, त्याच्यावरती एक त्यात पिठातला गोळा काढून घेतलाय. आता हे लाटून घेते. आता लाटून घेतली मी, जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही. आणि टोप पण नाही, आता पिठात बुडवून घेतलं. आणि आता ह्याच्या असे पुऱ्या काढून घेते. आता तेल ओतून घेतले कढईमध्ये. आता ही पुरी सोडून घेते. झाऱ्याने असं टच केलं म्हणजे अशी गोल फुगते पुरी. हे बघा, अशी टम्म फुगली.
आता अशा सगळ्या मी तळून घेते. अशा प्रकारे आपल्या पुऱ्या तयार, अगदी टम्म अशा फुगलेल्या भाजी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.